May Marathi news, जनापासून मनापर्यंत.
नमस्कार, माय मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहोत हडपसर परिसरातील रामटेकडी या ठिकाणी. तर रामटेकडी परिसरातील जी तांदळी वस्ती आहे, तर तांदळी वस्तीचे शेजारी तर या ठिकाणी आहे ते ड्रेनेज लाईन बरेच दिवसापासून तुंबलेले आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सांडपाणी जमा झालेलं आहे. त्याच्यामुळे जे स्थानिक नागरिक आहेत ते हैराण झालेले आहेत आणि त्यांचा जो आरोग्याचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी निर्माण झालेला आहे. स्थानिक प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, वारंवार रेल्वे प्रशासनाबरोबर पत्रव्यवहार करत आहे. मात्र रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे या ठिकाणी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आमचे जे कॅमेरामॅन आहे, मी त्यांना विनंती करतो की तुम्ही पलीकडचं फुटेज दाखवा की नेमकी काय परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी जे आहे ती मोठी सांडपाण्याची व्यवस्था आधी होती, मात्र महा रेल्वे प्रशासनाने जी इथं सीमा भिंत उभी केलेली आहे त्याच्यानंतर हे सांडपाण्याची जी व्यवस्था होती त्याच्यामध्ये पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट टाकून ते पूर्णतः त्यांनी बुजवलेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आहे तो भीषण प्रश्न निर्माण झालेला आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की नेमकं किती दिवस झाला हा प्रॉब्लेम सुरू आहे आणि त्यांना कोणत्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
गेले तीन आठवड्यापासून हा प्रॉब्लेम चालू आहे. स्थानिक नगरसेवक अशोक भाऊ कांबळे यांनी वारंवार रेल्वे खात्याला सुद्धा आणि क्षेत्रीय कार्यालयाला विनंती करून सुद्धा वरच्यावर कामं होत आहे, परंतु अद्याप हा प्रश्न सुटत नाही. रोज संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत रस्त्यावरून मैला पाणी वाहत आहे, तरी रेल्वे प्रशासनाने काही कारवाई करत नाही, स्वतःही करत नाही, दुसऱ्यांनाही करू देत नाही. तरी आमचा हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात यावा ही रेल्वे प्रश्नास विनंती आहे.
तुम्ही वैयक्तिक पण ह्याचा फॉलोअप घेतला होता, तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला नेमकं रिस्पॉन्स मिळाले प्रशासनाकडनं?
प्रशासन काही रिस्पॉन्स येत नाही, त्यामुळं आम्ही स्वतः क्षेत्रीय कार्यालयाला नगरसेवकामार्फत वारंवार विनंती अर्ज केलेला आहे. त्यांनी पत्रसुद्धा दिलेले आहेत. त्यांची लोकं येतात महापालिकेची आणि कामं करतात, परंतु ते तेवढ्या प्रमाणात होत नाही. हा सांडपाण्याचा प्रश्न लवकरात लवकर निकाली लावा.
एकंदर ह्या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की ह्यात मुख्यत्वे कोण जबाबदार आहे की ही परिस्थिती निर्माण झाली?
रेल्वे प्रशासन जबाबदार आहे, परवानगी देत नाही, कामही करत नाही आणि स्वतःही करत नाही.
ओके, तर या ठिकाणचे जे नागरिक आहेत तर त्यांचं म्हणणं असं आहे की रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळेच ही परिस्थिती निर्माण झाली आहे. तर या ठिकाणी सोबत आपल्या दुसऱ्या महिला पण आहेत या ठिकाणी राहतात, आपण इकडे बघू शकता. आपण रोकडे ताई आहेत, आपण त्यांना हे विचारणार आहोत. काय ताई, काय अडचण आहे?
आम्हाला लईच प्रॉब्लेम आहे इथं. सगळं पाणी चेंबर, आमचे बाथरूम तुंबलेत, सगळं पाणी जात नाहीये सरळ, तिथंच थांबते.
हम्म
घाण सगळी, मच्छर झाल्या त्या, आजारी एक तर हे आजार पण निघाले आणि त्यात हे जास्त आजार पण.
अहो, पाऊस आला ना पाऊस,
हम्म
सगळं घरात पाणी येतं,
अख्ख्या घरामध्ये पार गुडघ्या इतकं पाणी होतं. इथून त्या रोडला आहे ना घर, तिथपर्यंत इतकं गुडघ्या इतकं पाणी आमच्या घरात. गेल्या वर्षापासून एवढा त्रास आहे आम्हाला की आतापर्यंत दहा बारा वेळा पाणी घरात गेलेले. अख्खे कपडे, राशन बी सगळं खराब झालेलं आहे.
सगळं कपाटामध्ये पाणी.
आता या मावशीच्या घरात बघा तुम्ही, पा पाणी जर आलं ना की डायरेक्ट एवढं पाणी होतं. ते दोघं म्हातारा म्हातारी, त्यांचं खाणं पिणं सगळं खराब होऊन जाते. सगळं रामटेकडीचं पाणी इथं येऊन सगळं इथंच थांबतंय.
हे भिंत बांधल्यामुळेच झालंय हे.
हम्म.
हे सगळं भिंत बांधली ना त्यामुळेच प्रॉब्लेम झालेला आहे आम्हाला.
तर इथले जे नागरिक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की ही जी सीमा भिंत उभी केलेली आहे त्याच्यानंतरच हा प्रश्न उद्भवला आहे. आणि आपल्यासोबत तुमचं नाव ताई,
कांताबाई रोकडे.
किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
आम्हाला वीस वीस ते पंचवीस दिवस झालं त्रास आहे.
ओके. हम्म
हो, आमच्या घरात पा पाऊस असल्यावर तर पाणी येतच येतं, पाऊस नाही तरी पाणी येतं.
हम्म हम्म
आमची सगळी कपडे कागदपत्र सगळे भिजलेले आहे. काही नाही. वाईट काय झालं की आम्ही भाऊंकडे जातो, नगरसेवककडे, ते आमची दखल घेतात, पण त्यांचा पण नाव विलाज आहे. रेल्वेवाले काय दखल घेत नाही त्यांची. हा, आणि ते माणसं पाठवतात, स्वतः येतात, पण काहीच होत नाही. रोडला पण पाणी वाहतंय, वरून पाणी वाहतं. अजून रामनगरचं या बिल्डिंगचं वरून पाठीमागून आम्ही पाण्यात पोहतो. आम्हाला काही सुधरत नाही. मांडी इतकं पाणी, आमचे कागदपत्र भिजले, कपडे भिजले, सगळे आम्ही फेकू फेकू दिले.
पिशवी घ्या इकडं.
पिशवी द्या.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की मावशींच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत, त्याच्यावरून तुम्ही समजू शकता की त्यांना किती त्रास होतोय या गोष्टीचा.
आमची लय परिस्थिती बिकट झाली. हे आमचे कागद, नळाचे बिल, लाईटीचे बिल, पाण्याचे बिल, इनुशी, सगळं, पोरांचे दाखले, जातीचे दाखले, सगळंच हे झालेलं आहे. न हे काय म्हणतात ते आता निघाले ते नाही.
रडताय कशाला, होईल की आज ना उद्या.
आमची आमच्यासारखी परिस्थिती कुणी नाही, कुणाला त्रास नाही, पण आम्हाला त्रास आहे.
एकंदर तुम्ही बघू शकता हे जे मावशीकड बॅग आहे तर याच्यामध्ये तुम्ही यांनी जे त्यांचे महत्वाचे जे कागदपत्र होते ते पूर्णतः कसे खराब झालेले आहेत आणि एकंदर खूपच बिकट परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे.
किती आमच्या त्रास काढायचा. आधार कार्ड गेले
तर आपल्यासोबत स्थानिक नगरसेवक अशोक भाऊ कांबळे सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत याच्याबद्दल.
आणि ते करतात आमचं काम.
भाऊ, एवढी भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे, वारंवार तुमच्याकडनं ही फॉलोअप घ्यायला जात घेतला जातोय, महानगरपालिका प्रशासन पण पत्रव्यवहार करते, फक्त आणि फक्त रेल्वे प्रशासनाचा जो मुजोरपणा आहे त्याच्यामुळे इथं लोकांना त्रास होतोय.
या ठिकाणी रेल्वे प्र प्रशासनाने जे भिंत बांधली आहे त्यामुळं पूर्ण परिसराचं पाणी, आमच्या रामटेकडी भागाचं वर्ण तर खालीपर्यंत पाणी, ड्रेनेजचं पाणी तिथून जातं, ते जा जात असल्यामुळं त्या ब- रेल्वे रेल्वेच्या काही अधिकाऱ्यांनी आडमुठपणा करून आमच्या चेंबरमध्ये ते कॉन्क्रीट ओतलं, त्यामुळं ते आमचे अ, वरनं येणारं जे पाणी आहे ते पास होत नाही आणि त्या कारणाने आमचे जेवढे बी नागरिक आहे रामटेकडीतले सर्वांना त्रास चालू आहे. मी रा- महानगरपालिकेचं अ, मा- मा- मार्फत फॉलोअप करत आहे. पठाण साहेब असतील, जाधव साहेब असतील, धोत्रे साहेब असतील, हे सर्व सहकार्य करतात. रेल्वेचे काल रेल्वेच्या कुंजीर साहेबासंग आमची मिटिंग झाली. रेल्वेचे कुंजीर साहेब बोलले, मी आठ दिवसाच्या आत तुम्हाला हे सर्व मार्गी लावून, <clears throat> रेल्वेचे कुंजीर साहेब बोलले आठ दिवसात हे सर्व मार्गी लावून देतो. त्यांच्या विनंती <clears throat> त्यांनी आमच्या विनंतीला जे मार दिला, मा, मान्य दिला त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांनी आमचे <clears throat> लोकांचा प्रश्न लवकरात लवकर सोडून द्यावा एवढी मी रेल्वेकडे विनंती करतो. आणि आमच्या रोकडे मावशीच्या जे डोळ्यात आसू आलं ते परत आसू येता कामा नये एवढं मी माझ्या महानगरपालिकेला आणि रेल्वेच्या प्रशासनाला विनंती करतो की आमची दखल घ्यावी.
तर स्थानिक नगरसेवक अशोक भाऊ कांबळे यांचं म्हणणं असं आहे की आमच्या जे नागरिकांच्या डोळ्यात अश्रू यायची वेळ आलेली आहे तर ते प्रश्न तुम्ही मार्गी लावावा, त्याच्यामध्ये सहकार्य करावं. माय मराठी न्यूजसाठी शिवाजी उवाळे, पुणे.